मित्रांनो, सप्रेम नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं मोटिवेशनल पॉडकास्टमध्ये. मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या जीवनातील एका मोठ्या सत्याची आठवण करून देते. आणि मित्रांनो, ती गोष्ट आहे एक किलो लोणीची गोष्ट. चला तर मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सदर पॉडकास्टला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, एका गावात एक शेतकरी होता जो एका बेकरीवाल्याला रोज एक किलो लोणी विकायचा. हा व्यवहार अनेक दिवस सुरळीत चालला होता. पण एके दिवशी बेकरीवाल्याला संशय आला की त्याने लोण्याचं वजन करून पाहिलं तर काय आश्चर्य, लोणी अगदी कमी भरलं होतं. संतापलेला बेकरीवाला थेट न्यायालयात गेला, न्यायाधीशांकडे गेला आणि शेतकऱ्यावर त्यांनी खटला दाखल केला. मित्रांनो, न्यायाधीशांनी शेतकऱ्याला विचारलं, तू लोण्याचं वजन कसं करतोस? तुझ्याकडे वजन करायला योग्य माप नाही आहे का? शेतकरी शांतपणे उत्तरला, साहेब, मी तर अडाणी आहे, माझ्याकडे वजन करायला योग्य माप नाही, पण माझ्याकडे एक तराजू आहे. न्यायाधीशांना अजून प्रश्न पडला. त्यांनी विचारलं, मग तू लोण्याचं वजन कसं करतोस? शेतकऱ्याने हसत मुख चेहऱ्याने उत्तर दिलं, साहेब, या बेकरीवाल्याकडून मी रोज एक किलो एक किलो पाव विकत घेतो. ते पाव मी माझ्या तराजूच्या एका बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या बाजूला तेवढ्याच वजनाचं लोणी देतो. यात जर कोणाचा दोष असेल तर तो बेकरीवाल्याचाच. मित्रांनो, विचार करा, हा शेतकरी किती साध्या आणि सरळ पद्धतीने जीवन जगत होता. त्याच्याकडे माप नव्हतं, पण त्याच्याकडे प्रामाणिकपणा होता. आणि इथेच या गोष्टीचा खरा गाभा दडलेला आहे. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर आपल्याला एक खूप महत्त्वाचा संदेश मिळतो. आपण जे लोकांना देतो तेच आपल्याला आयुष्यात परत मिळतो. हा फक्त लोण्याचा किंवा पावचा प्रश्न नाही आहे. हा आपल्या प्रत्येक कृतीचा, प्रत्येक शब्दाचा आणि प्रत्येक विचाराचा प्रश्न आहे. तुम्ही समाजात काय पेरता, तुम्ही लोकांसोबत कसे वागता, तुम्ही तुमच्या कामात किती प्रामाणिक आहात, कारण हेच सर्व काही चक्राकार पद्धतीने तुमच्याकडे परत येणार आहे. जर तुम्ही कोणाला मदत केली तर तुम्हाला मदत मिळेल. जर तुम्ही कोणाला प्रेम केलं तर तुम्हाला प्रेम मिळेल. जर तुम्ही प्रामाणिकपणे व्यवहार केला तर तुम्हाला प्रामाणिकपणा परत मिळेल. आणि दुर्दैवानं जर तुम्ही कोणाची फसवणूक केली तर ती फसवणूक कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्याकडे परत येईल.
हा निसर्गाचा नियम आहे, कर्माचा सिद्धांत आहे. आपण जे पेरतो तेच उगवतं. शेवटी बेकरीवाल्याने कमी वजनाचं पाव विकून स्वतःच स्वतःच्या नुकसानीला आमंत्रण दिलं होतं. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे प्रत्येकजण फक्त स्वतःचा फायदा बघतोय, तिथं या शेतकऱ्याची गोष्ट आपल्याला आरसा दाखवते. ते आपल्याला आठवण करून देते की तात्पुरता फायदा महत्त्वाचा नाही, तर महत्त्वाचं आहे ते आपलं चारित्र्य आणि आपली नीतिमत्ता आणि आपलं प्रामाणिकपणा. आजपासून आपण एक संकल्प करूया. आपण आपल्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक व्यवहारात एक किलो लोणीच्या शेतकऱ्यासारखा प्रामाणिकपणा ठेवूया. आपण जे काही देऊ ते पूर्ण मनाने आणि चांगल्या हेतून देऊ, कारण आपल्याला आयुष्यात जे काही हवं आहे ते देण्यासाठी आधी आपल्याला ते द्यावं लागेल. मित्रांनो, आपण जे पेरतं ते उगवतं. चला तर मग चांगुलपणाची पेरणी करूया आणि सुंदर जीवनाचं पीक घेऊया. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. तुम्हाला हा जर पॉडकास्ट आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये नवीन विषयासोबत, एका नव्या प्रेरणेसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.